नमस्कार मित्रांनो, आपल्या GK storyteller या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय अंगाचा थरकाप उडवणारा अनुभव. अनुभव सुरू करण्यात एक छोटीशी विनंती आहे. जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे असेच थरारक अनुभव आणि चित्तथरारक अशा भयकथा मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला मग जास्त वेळ न दवडता आजच्या या भयानक आणि अंगाचा थरकाप उडवणाऱ्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. ही घटना आहे भोंगणगावची. सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं, लाल मातीच्या रस्त्यांनी जोडलेलं, पावसात दोरासारखी धुक्याची चादर अंगावर घेणारं आणि उन्हाळ्यातही शांत झुळकीनं थंड होणारं असंही निसर्गरम्य गाव. सकाळी कोंबड्यांच्या आरवे, गुरांच्या घंट्यांचा खणखणाट आणि मंदिरातून येणारा शंखांचा नाद यामुळे दिवसाची सुरुवात पवित्र व्हायची. गावातले लोक एकदम साधे, निरागस. एखाद्याच्या दारात घरटं बांधलेलं कबूतरही इथे आदरानं बघितलं जायचं. वाड्यांच्या अंगणात थंड ओल्या मातीचा वास, दिवसभर शेतीत कष्ट करून सायंकाळी चुलीवरचा भात आणि आमटी खाणारी माणसं आणि पानवट्यावर गप्पा मारणाऱ्या बायकांचा हशा, या सगळ्यानं गावात एक वेगळीच ओढ होती. पण या शांत सुंदर गावाच्या अगदी शेवटी काहीतरी वेगळंच उभं होतं. गावच्या कडेला वळण घेतल्यावर दूरवरून दिसायचा एक भला मोठा पांढरट पाषाणाचा बंगला. गावकरी त्याला गोऱ्यांचं अतिथीगृह असं म्हणायचे, कारण ब्रिटिशांच्या काळात दोन गोऱ्या अधिकाऱ्यांनी हे बांधलं होतं. दगडकाम, उंच खांब, झाडाझुडपांनी वेढलेली पायवाट आणि मोठमोठ्या खिडक्या. पाहता क्षणी कळायचं की ही इमारत गावातली नसून कुठेतरी दूरच्या परदेशातून आणलेली आहे. गावकरी नेहमी म्हणायचे, त्या काळी ते इंग्रज इथे येऊन महिने महिने राहायचे. जंगलातील शिकार, विश्रांती आणि त्या काळचा व्यवहार. पण एक घटना अशी घडली की त्यानंतर हे घर कधीच पूर्वीसारखं राहिलं नाही. सगळे त्या आधीपर्यंत फक्त याला अफवा समजायची, पण काही दशकांपूर्वी इथे एक कुटुंब राहायला आलं आणि त्यांच्याबद्दल आजही गावात कोणी सहजसुद्धा बोलत नाही. गावातल्या वडिलोपार्जित जमिनीवर वाद चालू असल्याने गावकऱ्यांनी त्यांना तात्पुरतं राहण्यासाठी त्या अतिथीगृहात थांबवलं होतं. माणूस एकदम चांगला, बायको एकदम प्रेमळ आणि दोन लहान मुलं, अशी त्यांची साधी कुटुंब रचना.
पहिल्या 2-3 रात्री सगळं काही अगदी सुरळीत होतं. पण मग एका रात्री त्या घरातून मोठ्याने किंचाळण्याचा आवाज आला. कोणालाच धाडस झालं नाही की आतमध्ये जावं, कारण तो आवाज फक्त माणसाचा होता की आणखी कोणाचा हेच कोणाला ओळखू येत नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी घराचं मुख्यदार अर्धवट उघडं होतं. आतल्या खोलीत फक्त दोन मुलं बाजूला गुंडाळलेली, ओठं फाटलेली, पण देहावर जखम नाही. ती दोघं अचानक मृत आढळली. त्यातल्या काही तासातच त्या माणसाची बायकोही मृत सापडली आणि घराच्या ओसरीत त्या गृहस्थांचाही मृतदेह छताच्या कडीला दोरीने लटकलेला. गावात सर्वत्र भीतीचं सावट पसरलं. त्या माणसानं स्वतःला फास का लावला असेल? कुलपरिवारात काही भांडणं होती का? की या घरात काहीतरी अदृश्य होतं? असे अनेक प्रश्न गावकऱ्यांच्या मनात उद्भवू लागले. पण याचं उत्तर आजवर कुणालाही भेटलं नाही. त्या घटनेनंतर मात्र गावातील माणसं हे अतिथीगृह टाळून जात. पावसाळ्यात रात्री वाट चुकलेल्या लोकांनी इथे आसरा घ्यायचा प्रयत्न केला, पण अनेकांनी सांगितलं, अंगणात पावसात भिजत बसलेलो, पण त्या घरात पाय ठेवायची आमची हिंमत झाली नाही. कारण रात्र जशीच खोल जायची तसंच घराच्या अंगणातून लहान मुलांच्या रडण्याचे आवाज यायचे. कधी घराच्या मागच्या बाजूला काळोखात दोन छोट्या सावल्या धावताना दिसायच्या. कधी दारासमोर एका बाईचा पांढुरका आकार शांतपणे उभा राहायचा आणि कधी कधी तर घराच्या जीर्ण झालेल्या खिडकीतून एका पुरुषाचा चेहरा आपल्याकडेच नजर रोखून पाहतोय असं आम्हाला वाटून जायचं. तरीही काही धाडसी तरुणांनी दिवसा घरात जाऊन पाहणी केली होती. ते सांगायचे, दिवसा सगळं काही निवांत असतं, पण आतमध्ये शिरलं की एक मोकळा आणि शिळा वास, जणू काही बंद खोलीत कुणीतरी रडत बसला आहे असा काहीसा भास व्हायचा. असं वाटतं की ते घर श्वास घेतंय. एकदा तर गावातल्या एका म्हाताऱ्या शेतकऱ्यानं सांगितलं, काल रात्री शेतातून जात होतो आणि अचानक मला पायवाटेवरती पांढरी सावली दिसली. आधी वाटलं एखादी गावचीच बाई असेल, पण मी जसा जवळ गेलो तर ती हळूहळू पुढे सरकायला लागली. ती अजिबात चालत नव्हती, तर चक्क हवेत तरंगायची. मला पाहताच ती अचानक गायब झाली. हे ऐकून मात्र गावकऱ्यांमध्ये सर्वत्र चर्चा झाली की ते अतिथीगृह भुताटकी आहे. अशा अनेक घटनांनंतर गावकऱ्यांनी त्या अतिथीगृहाला कुलूप लावलं. त्याच्या खिडक्या गंजून गेल्या, दारावरची कडी तुटून पडली, झाडांनी मार्ग झाकला आणि जंगली वेला ते गुंडाळून गेलं.
ही सगळी कहाणी मी माझ्या लहानपणी ऐकली होती. सध्या मी शहरातच राहतो, पण गावात जाण्याचा योग आला की या घराबद्दलची उत्सुकता नेहमीच ताजी व्हायची. यावर्षीही दिवाळीनंतर मी गावात आलो तेव्हा रात्रीचं गावातील काही तरुण मंडळी चुलीजवळ बसून याच विषयावर चर्चा करत होते आणि त्यातलाच एक धाडसी तरुण म्हणाला, अरे मी काय म्हणतो, उद्या सकाळी तिकडे जाऊयात. दिवसाढवळ्या कुणाची भीती नाही. आपल्याला नेमकं कळल तरी की ते घर खरंच भुताटकी आहे की नाही. मी तर म्हणतो चला आपण जाऊन बघून येऊयात. भर दुपारचे 12 वाजले होते, त्यामुळं मुलांना दिवसाची भीती वाटत नव्हती. सर्वजण जायला तयार झाले. थोड्याच वेळात सर्वजण गावाच्या बाहेर आले आणि त्या अतिथीगृहाकडे चालू लागले. पण त्याच्या जवळजवळ जाताच वातावरण एकदम शांत झालं. साधं चिटपाखरूही त्या दिशेने दिसत नव्हतं. त्यामुळं काही जण म्हणाले, अरे उगाच विषाची परीक्षा नको, आम्ही नाही येत बाबा, तुम्हाला जायचं तर जा. आणि सर्वजण घाबरूनच मागे पळून गेले. पण आम्हा 4-5 जणांना मात्र त्या अतिथीगृहाचं रहस्य नेमकं आहे तरी काय हे जाणून घेण्याची भारी उत्सुकता लागली होती. आम्ही त्याच्या अगदी जवळ गेलो, पण तेवढ्यात गावातले सीताराम काका शेतातून परतत होते आणि अचानक त्यांची नजर आमच्यावर पडली. ते लांबूनच ओरडले, अय पोरं हो, अरे तिकडे कुठं चालले? आम्ही घाबरूनच त्यांच्याकडे पाहिलं. त्यांनी लिंबाची ओली काठी घेतली आणि आमच्या मागे धावू लागली. त्यांनी आम्हाला 4-5 शिव्या हासडल्या. अरे तुम्हासनी काही कळतंय का? ते घर भुताटकी आहे, अजिबात तिकडे जाऊ नका, नाहीतर तंगडच मोडीन बघा एखाद्याचं. असं म्हणत ते आमच्याजवळून निघून गेले. पण आम्हाला मात्र त्या घराचं रहस्य जाणून घेण्याची भारी उत्सुकता लागली होती. त्या दिवशी ते अतिथीगृह जवळून पाहून आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक न बोललेली भीती राहूनच गेली होती. गावात परत आल्यावर प्रत्येकजण वेगवेगळ्या विचारात होता, पण सगळ्यांच्या मनात मात्र एकच प्रश्न सारखा घुमत होता की तिथं खरंच काहीतरी आहे का? पुन्हा रात्र झाली आणि आम्ही सर्वजण पुन्हा शेकोटी करायला चुलीजवळ जमलो. चुलीजवळ बसल्या बसल्या मीच म्हणालो, अरे मित्र हो, एकदा तरी रात्री जाऊन पाहूयात. दिवसा काही जाणवत नाही, मूळ गोष्ट तर रात्रीच कळेल. मी तर म्हणतो कॅमेरा घेऊन जाऊ आणि टॉर्च नेऊ. काही दिसलं तर आपण त्याचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावर टाकू. पुरावा असेल तर गावकऱ्यांनाही समजेल आणि जर काही नसलं तर गावात आपलं नावलौकिक होईल. काय म्हणता? पहिल्यांदा सर्वजण गप्प झाले. काही क्षण कोणीच काहीही बोललं नाही आणि मग शेवटी अजिंक्य हळूच म्हणाला, अरे तू वेडा झालास की काय? गावातल्या माणसांना एवढी भीती वाटते आणि आपण तिथं रात्रीचं जायचं? पण खरं तर माझ्याही मनात एक प्रश्न आहेच, एकदा तरी पाहायला हवं.
आमच्यासोबतच बसलेले आकाश, सूरज आणि विलास तिघेही थोडी भीती, थोडा उत्साह घेऊन आमच्या बोलण्यात सामील झाले. आणि शेवटी सगळे एकमताने म्हणाले, ठीक आहे, आज रात्री 11 वाजता निघू आणि आज रात्री बघूनच येऊ की नक्की तिथे काय आहे. पुन्हा रात्र झाली. सर्वत्र मिट्ट काळोख पसरलेला. इथे रात्री विशेष शांतता असते. घरांच्या उंबरठ्यावर मिणमिणते दिवे आणि घराच्या भोवऱ्यात काही कुत्री लोळत पडलेली आणि दूरवर कोणाच्या घरातून ऐकू येणारा भजनाचा मंद नाद. पण आज मात्र त्या शांततेतही काहीतरी वेगळंच होतं. आकाश बाहेर येतच म्हणाला, चला, सामान वगैरे घेतलं का? मी टॉर्च घेतली, मोबाईलचा कॅमेरा चार्ज करून ठेवला आणि एक छोटा पॉवर बँकही माझ्या खिशात टाकला. अजिंक्यकडे एक छोटा हँडीकॅम होता, सूरजकडे दुसरी टॉर्च आणि विलासकडे एक लाकडी दांडा. तो जरा विनोद करतच म्हणाला, काय माहिती कोण भेटेल, सोबत ठेवलेलं बरं बाबा. पण त्याच्या आवाजातला दम सुटलेला आम्हाला चांगलाच जाणवला होता. जवळपास 11 वाजून 10 मिनिटांनी आम्ही चौघेही गावाच्या बाहेरच्या पायवाटेकडे चालत निघालो. गावाच्या शेवटच्या घरापलीकडे अजिबात दिवे नव्हते. फक्त अंधुक चंद्रप्रकाश आकाशात धुकं तरंगत होतं. वाऱ्यात विचित्र थंडावा, जणू काही वारा शरीराच्या आतच शिरतोय असंच काहीसं वाटत होतं. काही पावलं पुढे गेल्यावर विलास अचानक थांबला. अरे, ऐकलत का आवाज? सगळे एकदम शांत. सर्वांनी कान टवकारले. झाडांमधून जाणारा वारा असं काहीतरी करत होता की जणू कोणीतरी अतिशय हळू आणि सावकाश कणतंय. झुडपं हलत होती, काटे एकमेकांना घासून किरकिर असा आवाज करत होती. अरे चला, एवढ्याशालाच घाबरताय का? रात्र म्हटल्यावर एवढं होणारच ना. रस्ता अगदी अरुंद होत गेला. दोन्ही बाजूंना काटेरी झुडपं. रात्रीच्या थंड वाऱ्यात ती एकमेकांना धडकत विचित्र आवाज करत होती. त्या आवाजात कधी कर्कश तर कधी फुसफुस आणि कधी कधी एखाद्या प्राण्यांच्या धापासारखी थरथर आम्हाला जाणवत होती. अचानक सूरजच्या टॉर्चचा प्रकाश एका झाडाच्या बुंध्यात गेला आणि तिथं एक काळसर सावली बसलेली दिसली. आम्ही सगळे घाबरूनच मागे सरकलो आणि दुसऱ्या क्षणी टॉर्च नीट लावल्यावर कळालं, तो फक्त एक भला मोठा माडीचा पक्षी होता. त्याचे डोळे टॉर्चमध्ये चमकून लालसर दिसत होते. पण त्या क्षणी आमचा श्वास जणू अडखळला होता. आता वातावरणात अधिकच काळोख जाणवत होता आणि छातीवर दडपण वाढू लागलं.
आम्ही अजून पुढे 100-150 पावलं पायपीट केली आणि अचानक मला जाणवलं की तिथे काहीतरी चमकतंय. आकाश थांबला, त्याने टॉर्च खाली केला. आम्ही सगळे डोळे बारीक करून तिकडे पाहू लागलो. काळोखाच्या मध्यभागी जणू काही झाडांच्या आडून हलकेच डुलणारा पिवळसर आणि एक मंद मिनमिनता दिवा दिसत होता. अजिंक्य म्हणाला, अरे तो बहुतेक अतिथीगृहाचा दिवा असावा. त्यावर मी म्हणालो, अरे पण घर तर बंदच आहे ना, मग दिवा कुणी लावला? त्या प्रश्नाचं उत्तर आमच्यापैकी कोणीही देऊ शकलं नाही. आमच्या पायाखालची माती आता अधिकच थंड झाली. वारा अचानक जोरात वाहू लागला आणि त्या दिव्याच्या प्रकाशाला जणू काही सावल्या चिटकल्यासारख्या दिसू लागल्या. आम्ही हळूहळू त्या दिशेनं चालू लागलो. ढेकून, काजवे आणि रातकिड्यांचे आवाज एकत्र मिळून एक विचित्र गुंजन तयार करत होते. कुठे कुठे एखादा सुकलेला फांदीचा तुकडा आमच्या पायाला लागून टणकन असा आवाज करायचा आणि आम्ही सगळे थोडे दचकायचो. पायवाट आता अगदीच ओलसर झालेली. पाय दाबला की चिखलातून चपचप असा आवाज यायचा. विलास दांड्यावर आधार घेत म्हणाला, अरे जणू कोणीतरी जमिनीतून ओढतंय असंच मला वाटतंय. मी पुढच्या क्षणी टॉर्च वर केली. त्या दिव्याच्या भोवती काही काजवे उडत होते, पण तो दिवा हलत होता. जणू काही कोणीतरी तो दिवा हातात धरून चालतंय. माझ्या छातीत धस्स झालं. आम्ही जसं जसं त्या दिव्याकडे पुढे चालू लागलो तसं आमच्यासमोर अतिथीगृहाची ती आकृती काळोखात अजूनच उठून दिसू लागली. उंच का उंच पांढरट भिंती, गंजलेले खांब आणि अर्धवट तुटलेली खिडकी आणि त्या खिडकीतून येणारा पिवळसर प्रकाश फडफडणारा, म्हणजे दिवा घराच्या आत होता. अरे इथे कोणीतरी आहे, कॅमेरा ऑन कर. अजिंक्यनं झटक्यात कॅमेरा चालू केला. मी माझा मोबाईलही रेकॉर्डिंगवर ठेवला. घरासमोरची जमीन आता थोडीफार ओलसर झाली. जणू काही नुकतंच त्यावर कोणीतरी पाणी सांडलं होतं. अतिथीगृहाचं दार अर्धवट उघडं, आतून काहीतरी हलत असल्याचं आम्हाला स्पष्ट जाणवू लागलं. आम्ही सगळे थिजून गेलो. एकाएकी त्या पिवळ्या प्रकाशाला जणू कोणीतरी हाताने झाकल्यासारखं झालं. प्रकाश कमी झाला आणि मग पुन्हा चमकला. आकाशचा आवाज थरथरला. अरे हे सगळं कॅमेऱ्यात येतंय का? अजिंक्य म्हणाला, हो. अरे पण आत जावं का? मी दीर्घ श्वास घेत म्हणालो, अरे आत गेल्याशिवाय आपण आधीच्यासारखे प्रश्नच विचारत राहणार. चला एकदाच जाऊनच बघू. त्या क्षणी मात्र मला असं स्पष्ट ऐकू आलं की कोणीतरी माझ्याच नावाने कुजबूज करतंय. राजा, ए राजा. मी दचकूनच मागे वळालो, पण तिथे मात्र अजिबात कोणीच नव्हतं.
मी काही बोलण्याआधीच दार आपोआप चरकन आत ढकललं आणि आम्ही चौघे त्या अतिथीगृहाच्या अंधारात पहिलं पाऊल टाकलं. आतली हवा अगदी थंडगार आणि निर्जीव, जणू काही इथे अनेक वर्ष कोणी श्वासही घेतला नाही. तरीही काहीतरी धडधडतंय, चालतंय आणि श्वास घेतंय अशी जिवंत भीती अंगावर चढली. मी टॉर्च वर केली. प्रकाश फक्त धुळीच्या कणांवर नाचत होता. भिंती, कोपरे, फर्निचर काही स्पष्ट दिसत नव्हतं. दार बंद होताना एक भला मोठा आवाज झाला. आम्ही चौघे एकदम पाठमोरे फिरलो. ते दार आपोआपच बंद झालं होतं. अजिंक्य घाबरूनच म्हणाला, बापरे, दार कोणी बंद केलं? मी शांत राहण्याचा प्रयत्न करत म्हणालो, अरे जुनं दार आहे, आपोआपच बंद झालं असेल, आधी आत पाहू चल. पण आतमध्ये जसंच पुढे पुढे गेलो तसं घराचे प्रत्येक कोपरे जणू जिवंत होऊ लागले. खालील मजला धुळीने झाकलेला, तुटकी खुर्ची, अर्धवट कोसळलेलं शेल्फ, भिंतीवर जुन्या पिवळट फोटोंचे गंजलेले फ्रेम. त्या घरात एक एक वस्तू जणू आमच्याकडे टक लावून बघत होती. आणि तेवढ्यात अचानक कुठून तरी मंदसा आवाज आला. तो आवाज वाऱ्याचा नव्हता, ना कुठल्या प्राण्याचा. हा आवाज होता एखाद्या लहान मुलाच्या हसण्याचा. मी टॉर्च डाव्या कोपऱ्याकडे वळवली. तिथं मात्र काहीच नव्हतं. पण तोच आवाज पुन्हा आला. आता मात्र अधिक जवळून. सूरज घाबरूनच माझ्या हाताला धरून म्हणाला, राजा, हा आवाज आतूनच येतोय. माझ्या पोटात थंडपणा उभा राहिला. तो आवाज जणू काही भिंतीच्या पोकळीतून येत होता. पण त्यात एक गोष्ट प्रचंड विचित्र. हा अशा सामान्य मुलाचा नव्हता. यात कुठेतरी कण्ह, कुठेतरी वेदना आणि कुठेतरी भयानक आनंद हे सर्व मिसळलेलं होतं. आम्ही उजवीकडे वळालो तर एक अरुंद पायवाट दिसली, जणू दोन भिंतीमधली तुटकी आणि पातळ मोरी. तिथं इतका अंधार होता की टॉर्चचा प्रकाशही आत जायला धजावत नव्हता. अजिंक्य कॅमेरा पुढे धरत म्हणाला, थांबा, मी पहिला जातो. पण आम्ही एक पाऊलही पुढे टाकायच्या आत त्या मोरीच्या टोकाला काहीतरी हालचाल झाली. टॉर्च स्थिर होताच प्रकाश त्या आकृतीवर पडला आणि आमचं रक्तच गोठलं.
कारण ती एक बाई होती, अगदी सुकलेली, लांब केसांनी चेहरा झाकलेला. ती त्या मोरीत एकदम निद्रिस्त उभी होती. अजिबात हलत नव्हती, फक्त उभी अंधारात आमच्याकडेच तोंड करून. पण तिचा चेहरा मात्र आम्हाला स्पष्ट दिसत नव्हता. केसाखालून तिच्या मानेला, हनुवटीला हलकीशी पांढरी चमक दिसत होती. जणू त्वचा नाही तर पांढरा चुना लावलेलं कवच. विलासच्या तोंडातून अजिबात शब्दही निघेना. मीच त्याचा हात पकडला. ती बाई हल्लीही नाही, एक पाऊलही पुढे नाही ना मागे. आणि मग त्या मोरीतून पैंजणांचा आवाज यायला लागला. ती अजिबात हलत नव्हती, पण कोणीतरी तिच्या पायांना बांधलेल्या पैंजणांशी जणू काही खेळतंय असंच आम्हाला वाटत होतं. अजिंक्यनं थरथरत्या आवाजात म्हटलं, अरे ती तर चालत नाही, पण पैंजण चालतायत. राजा, आपण परत जाऊया, इथे थांबलो तर आपलं काही खरं नाही. मी काही बोलणार तेवढ्या ती बाई हळूहळू तिचं डोकं बाजूला कलवू लागली. आमच्याकडे विक्षिप्त पाहत जणू काही आमची खातरजमा करत होती. आम्ही तिला बघून प्रचंड घाबरलो आणि तिथून धावत सुटलो. तिथून जितक्या वेगाने बाहेर निघता येईल तितक्या वेगाने. आम्ही पुन्हा हॉलमध्ये आलो. धडधड इतकी वाढली होती की मला स्वतःच्या हृदयाचा आवाजही एकदम स्पष्ट ऐकू येत होता. इथून बाहेर पडायचं की वरच्या मजल्यावर जाऊन पाहायचं असा एक प्रश्नच होता. पण तेवढ्यात वरच्या मजल्यावरील खिडकीतून एक माणसाची सावली दिसली. पूर्ण उंचीच्या कदाची, खिडकीत विनाकारण उभी. डोकं बाजूला झुकवून ती जणू आम्हालाच पाहते असं आम्हाला वाटून गेलं. आम्ही टॉर्च वर केली आणि ती सावली अचानक अदृश्य झाली. सूरज रडवेल्या आवाजात म्हणाला, राजा, राजा चल ना, आपल्याला यायला नको होतं. ती सावली, ती बाई आणि त्या मुलांचे आवाज, हे खरंच आहे. मला तर वाटतंय आपलं काही खरं नाही. पण आमच्या परतण्याच्या विचारावरच घरातील वातावरण जणू काही अधिकच भीषण झालं. आता अनेक आवाज आमच्या आजूबाजूला फिरू लागले. जणू काही सर्व खोलीत वेगवेगळ्या जागी काहीतरी उठून आमच्या बाजूलाच फिरतंय. विलास घाबरूनच म्हणाला, माझ्या मागून कोणीतरी चालतंय, शपथ. त्याचा आवाज तुटला. मी टॉर्च मागे फिरवली, पण तिथं काहीही नव्हतं. आणि मग एकदम स्पष्ट पावलांचे आवाज.
अतिशय स्वच्छ, अतिशय स्पष्ट, जमिनीवर चालणाऱ्या एखाद्या माणसासारखे. आता हे आवाज आमच्या भोवती चारही बाजूंनी येत होते आणि दुर्दैवाने भीतीच्या भरात आम्ही वर धाव घेतली. वरची खोली पूर्णतः तुटकी, वीटविटांवर कोळ्यांचे जाळं, कोपऱ्यावर मोडलेल्या खेळण्यांचे ढिगारं. जणू काही तिथली मुलं कधीच मोठी झाली नाहीत. त्यांच्या जगण्याचे ते शेवटचे ठसे असावेत. अचानक पायथ्याशी कोणीतरी जोरात कुजबुजलं, येत आहेत, येत आहेत ते. मी घाम पुसत मागे वळालो, पण मागे मात्र कोणीच नाही. टॉर्च उजवीकडे वळवली तर भिंतीवर लहान मुलांच्या हातांच्या पांढऱ्या खुणा दिसल्या. जणू कोणी भिंतीवर नखे फिरवत लिहिलं होतं, आई मला सोडू नको. ते वाचून माझ्या अंगावर काटे आले. अजिंक्य पुढच्या खोलीत गेला. त्यानं टॉर्च आत टाकली आणि आमच्या छातीचे ठोकेच थांबले. खोलीच्या मधोमध एक म्हातारा उभा होता. पांढरा अंगरखा, वाकलेली पाठ आणि पायांना चिखलासारखं काहीतरी. डोकं खाली, हातात दोरीचा तुकडा. आम्ही मात्र हलूही शकलो नाही. टॉर्चचा प्रकाश त्याच्या चेहऱ्यावर गेला. त्याचे डोळेच नव्हते, फक्त खोल आणि काळ्या रिकाम्या खोबण्या. तो हळूवार आमच्याकडे मान वर करत होता. अजिंक्यच्या हातातून कॅमेरा खाली सुटला. विलास मोठ्यानं ओरडला, जीव वाचवायचा असेल तर पळा. आम्ही चौघांनीही एकत्रच धाव घेतली. उतरता उतरता अनेकदा पडता पडता थोडक्यात वाचलो. थोड्याच वेळात आम्ही कसेबसे घराबाहेर निघालो. कुठल्याही किमतीला मागे वळून पाहायचं नाही असं आमचं ठरलं होतं. बाहेर आल्यावर आम्ही एक श्वास घेत थांबलो. मी सर्वांचे चेहरे उजेडात बघितले. आकाश, सूरज आणि अजिंक्य. मी मोठ्यानं ओरडलो, अरे विलास कुठे? सर्वजण जागीच थांबले. आकाश धडधडतच म्हणाला, अरे तो तर घरातच असेल. आम्ही सर्वजण मागे वळालो. ते अतिथीगृह काळोखात उभं होतं. पिवळा दिवा मंद झालेला. सूरज फाटून रडायला लागला. पण त्याचवेळी घरातून एक भला मोठा आवाज आला, जणू काहीतरी पडल्यासारखा. अजिंक्य किंचाळला, विलास, विलास, ऐकू येतंय का? पण समोरून मात्र काहीही प्रतिउत्तर आलं नाही. फक्त काळोख आणि नीरव शांतता. आम्ही कोणीही परत घरात जाण्याची हिंमत केली नाही. आम्ही उरलेले चौघं धावतच गावात पोहोचलो. घरात शिरलो आणि थेट पलंगावर आडवे झालो. रात्रभर आम्ही सर्वजण थरथरत होतो.
सकाळी गावात गोंधळ उडाला. विलास घरी परतलाच नाही हे समजताच त्याच्या घरचे म्हणजेच आईबाबा ओरडत आणि रडतच सर्वत्र त्याला शोधू लागले. आम्ही सर्वजण जमा झालो आणि गावकऱ्यांना घडलेला सर्व प्रसंग एका दमातच सांगून टाकला. गावकरी आमची कथा ऐकून थरथर कापू लागले. आमच्यासोबत 15-20 माणसं घेऊन आम्ही पुन्हा त्या अतिथीगृहाकडे निघालो. सूर्यप्रकाशात ते घर मृतप्राय दिसत होतं, पण तरीही वातावरणात एक ओलसर भीती कायम होती. दाराजवळ गेल्यावर एक विचित्र वास आला. एक विचित्र ओलसर जुन्या लाकडाच्या धापेचा आणि एखाद्या मृतदेहाचा. गावातल्या दोन तरुणांनी दार ढकललं आणि आतला नजारा पाहताच स्त्रियांच्या तोंडातून किंकाळ्या बाहेर पडल्या. खालच्या हॉलमध्ये अगदी मधोमध दोरीचा एक तुकडा छताला लटकत होता आणि त्या दोरीखाली जमिनीवर विलासचा मृतदेह पडलेला होता. त्याच्या चेहऱ्यावर खोल ओरखडे, जणू काही सुटण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याच्या डोळ्यात अजूनही भीतीची सावली जिवंत होती. गावातील एक म्हातारा हळूवार कुजबुजत म्हणाला, विलास त्या घरातून बाहेर आलाच नाही. आम्ही चौघे एकमेकांकडे बघत थिजून गेलो, कारण मागच्या रात्री जेव्हा आम्ही धावतच बाहेर आलो तेव्हा आम्हाला वाटलं की आम्ही पाचही जण बाहेर पडलो. म्हणजे आमच्यासोबत धावणारा तो पाचवा मुलगा कोण होता? आकाश हलक्या आवाजात म्हणाला, आपल्यासोबत धावून बाहेर आलेला मला वाटतं तो विलास नव्हता. त्याच्या आवाजात कंप होता. मी हळूच मान खाली घालून म्हणालो, म्हणजे मग तो कोण होता? सूरज कुजबुजला, अरे तो त्याचा आत्मा असेल. गावकऱ्यांनी अतिथीगृह बंद करून पुन्हा दगडांनी रस्ता भरला आणि त्याला कुलूप लावलं, तेही कायमचं. ते अतिथीगृह अजूनही तिथेच आहे, पण कोणीही तिथे जवळ जाण्याची हिंमत करत नाही. आम्ही मात्र आमचा एक मित्र विलास कायमचं त्याला गमावून टाकलं. गावात आजही रात्री पिवळसर मिणमिणता दिवा दिसतो, जणू कोणीतरी अजूनही गावात फिरतंय. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे असेच थरारक अनुभव आणि चित्तथरारक अशा भयकथा मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. जर तुमच्याकडे असेच काही अनुभव असतील तर ते तुम्ही मला कमेंट करून किंवा आपल्या gkstoryteller01@gmail.com या ईमेलवर पाठवू शकता. त्या अनुभवांचं पूर्ण श्रेय हे त्या लेखकाला किंवा लेखिकेला देण्यात येईल. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन अनुभवासह. धन्यवाद.